मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्याची अंतिम तारीख 7 डिसेंबर 2025 असून ज्यांना कोणाला ऑनलाईन फॉर्म भरायचं आहे त्यांनी 7 तारखेच्या आत हा फॉर्म भरू शकता. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्याची अंतिम तारीख 30 नोव्हेंबर 2025 होती, ती 7 डिसेंबर 2025 करण्यात आली. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी हे लक्षात घ्यायचे आहे, आता कुठल्याही परिस्थितीत ही तारीख पुन्हा वाढवण्यात येणार नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला हा फॉर्म भरायचा आहे त्यांनी 7 तारखेपर्यंत हा फॉर्म भरून घ्यावा, वाढीव डेटची प्रतीक्षा करू नये. आजपासून मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म फिलअप करण्यासाठी 1 दिवस 14 तास 31 मिनिट 52 सेकंद मिळणार आहे. त्यामुळे जे कोणी विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत असेल त्यांनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत नसेल तर तुमचे नातेवाईक, मित्रपरिवार यांपैकी कोणी जर पोलीस भरतीची तयारी करत असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. मित्रांनो, आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे माझ्याकडून मनपूर्वक धन्यवाद.